मंत्रिमंडळाच्या कामकाजावर लक्ष केंद्रित करण्यात येत असल्याचं कळतंय. मंत्र्यांच्या कामकाजाचं Performance Audit सुरू असल्याचं समजतंय आणि यावरूनच रोहित पवारांनी सरकारविरोधात खोचक पोस्ट केली आहे. ऑडिट रिपोर्ट सार्वजनिक करणार का असा सवाल रोहित पवारांनी उपस्थित केलाय. तर ऑडिटमध्ये फेल झालेल्या मंत्र्यांना घरचा रस्ता दाखवणार का असंही रोहित पवार म्हणालेत. आपण एक पोस्ट पाहूयात रोहित पवारांची. मंत्र्यांचं ऑडिट होणार असेल तर चांगली गोष्ट आहे, पण मंत्र्यांचे CIDCO, रॅपिडो, पत्ते, डान्सबार, हनीट्रॅप, गुंडांसोबतची सलगी, बिल्डर आणि ठेकेदारांसोबतचे असलेले निकटचे संबंध आदी पराक्रम बघितले तर या ऑडिटमध्ये अनेक मंत्री सरकारची ॲसेट्स बनण्याऐवजी लायबिलिटी बनलेत. हे सांगायला खरं तर कुठल्याही ऑडिटरची गरज नाही, तरीही ऑडिट सार्वजनिक करणार का असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. तर या बातमीसोबतच बुलेटिन.